ganpati bappa moryaa. हे श्री गणेशा, हे गणराया, हे शंकर पार्वती पुत्रा, हे वक्रतुंडा, हे बाप्पा मोरया, आम्ही तुका गाराणा घालते, ता तू गाराणा ऐकून घे महाराजा. होय महाराजा. असा गाराणा घालत कोकणकरांचा गणेश उत्सव अगदी थाटात पार पडतो. नमस्कार, मी हर्षा आणि तुम्ही पाहताय Enjoy Success.
बा देवा महाराजा, तर बारा गावाच्या, बारा वेशीच्या, बारा वय वाटेच्या महाराजा.
कोकणात मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येणारा सण म्हणजे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थी या दोन शब्दातच कोकणकरांचं मन आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद अगदी भरभरून व्हायला लागतो. गणेश उत्सव तसा कोकणकरांच्या मनात पावसाळ्यापासूनच सुरू होतो. लहान मुलांनी तर कॅलेंडरवरचं उत्तम चित्र जपून ठेवलेलं असतं. का तर कारखान्यामध्ये जाऊन अगदी हुबेहूब मूर्ती बनवायला सांगायची असाच त्यामागील उद्देश असावा. जगाच्या कोणत्याही भागात कामाला असणारी ही कोकणी माणसं गणेशोत्सवासाठी मात्र गावाकडे जातले म्हणजे जातलयच. कोकण रेल्वे तर गणपतीसाठी शेकडो गाड्या सोडते आणि तरीही कोकणकरांना या गाड्या अपुऱ्याच पडतात. काही जण हे सुद्धा म्हणतात, गड्या आपली एस टीच बरी आणि एस टीचं तिकीट बुकिंग करतात. असा कुटुंब कबिलांचा सण म्हणजेच गणेशोत्सव. आज आपण विषय वेगळा घेऊन आला आहोत, तो विषय म्हणजे कोकणी गणेशोत्सव आणि कोकणी माणसं. गणपतीच्या आधी पाट देणे हे कोकणकरांचे खास असते. पाट देणे ही सामान्य गोष्ट असली तरी कोकणकरांचं मन त्यामध्ये गुंतलेलं असतं. साधारणतः नागपंचमी झाली की पाट देण्याची लगबग सुरू होते. हा पाट म्हणजे गणपतीचो पाट. हा पाट कुंभाराकडे जाऊन देणे ही गणेशोत्सवाची चाहूल असते. हा पाट खास गणपतीसाठी राखीव ठेवला जातो, जेणेकरून गणपतीची मूर्ती त्यावरच विराजमान करावी. हा पाट जेव्हा कुंभाराकडे जाऊन देण्यात येतो तेव्हा कुंभाराला आपल्याला मूर्ती कशी हवी आहे याची पुरेपूर माहिती दिली जाते. असा सुरू होतो तो कोकणकरांचो गणेशोत्सव. मातींच्या भिंतींना कोकणी मातीचा लाल मुलामा चढवला जातो, खास करून गणपतीसाठी. तर गणपतीच्या खोलीतील भिंत रंगवणे हा बालगोपालांचा आवडता छंद असतो. माटवी सजवण्यासाठी रानातील फळं, फुले, सुपारी, नारळ आणि काकडीपर्यंत अशा अनेक गोष्टी एकत्र केल्या जातात आणि माटवी सजवली जाते. गणपती विराजमान होण्यासाठी चौरंगाची जागा थेट दारातून दर्शन होईल अशी निवडली जाते. नारळ आणि बोलीचे पैसे देऊन मूर्ती उचलली जाते आणि तरणागडी झपाझप पावले टाकत मूर्ती घेऊन आपल्या वाडीकडे निघतो. मूर्ती अंगणात येताच त्याच्या पायावर पाणी घालून मूर्तीला आत घेतले जाते आणि लहान पोरं तोरं सुतळी बॉम्बचा बार उडवत गणरायाचे स्वागत करतात. कोकणकर गणेशोत्सवात रंगत आणण्यासाठी भजन ठेवतात.
भजनाक जाऊक वया असं म्हणत काही लोक मृदुंग, पेटी, तबला अशांची जुळवाजुळव करतात. खास करून पेटी वाजवणारा आणि ते उचलून घरोघरी नेणारा याची विशेष खबर घेतली जाते. ते पूर्ण दिवसासाठी उपलब्ध तर आहेत ना याची खातरजमा केली जाते. गणपती बघायला या हं असं निमंत्रण जेव्हा सर्वजण एकमेकांना देतात तेव्हा ते निमंत्रण फक्त निमंत्रण नसतं, ते निमंत्रण असतं जिव्हाळ्याचं. दुःख, पीडा, भांडण सगळं विसरून त्या विघ्नहर्ताच्या उत्साहात सामील होण्याचं. आणि हा सर्व आनंद तुम्हाला डोळ्यात साठवायचा असेल तर तुम्ही एकदा तरी कोकणाच्या गणेशोत्सवात सहभागी व्हायला हवं. अनेक रूढी, परंपरा यांचं पालन करण्यात कोकणचा साधा भोळा माणूस कधीही चुकत नाही. चतुर्थी दिवशी चंद्र पाहायचा नसलो हे माहीत असलं तरीही नजर वर गेली आणि चंद्र दृष्टीस पडला तर मात्र तो बेचैन होतो. आणि म्हणूनच कोणाच्या तरी परड्यातील भाजी चोरून नेतो आणि त्याच्या चुकीचं परिमार्जन करतो. अनंत चतुर्थीच्या दिवशी मात्र कोकणकरांचं मन खूप हळवं होतं. जसं लेक सासरी जाताना आईच्या डोळ्यात अश्रू येतात तसंच काहीसं कोकणकरांच्या डोळ्यात अश्रू वाहत असतात. ganpatichi aarti करून झाल्यानंतर गाराणं घालण्याची पद्धत आहे आणि ही गाराणं घालण्याची पद्धत म्हणजेच या कोकणकरांचा सांस्कृतिक ठेवा आहे. हे गणराया, आमची दोन नातवंडा आमका सोडून बाहेर गावाक पुढचा शिकूक वय बाहेर जायची हत, त्यांच्यावर तुझा नीट लक्ष असू दे, त्यांचा नीट लक्ष लागू दे, त्यांची दिवसेंदिवस भरभराट होऊ दे. होय महाराजा. एवढं सगळं झालं की गणपतीच्या हातावर दही ठेवलं जातं आणि खूप जड अंतःकरणाने गणरायाला निरोप दिला जातो. दूरदेशी जिवलगाने परतावं तसं कोकणकराचं मन हेलवतं. तरीही ganpati bappa moryaa, पुढच्या वर्षी लवकर या आणि गणपती गेले गावाला चैन पडे ना आम्हाला असं म्हणत कोकणी माणूस आपल्या गावाला रामराम करतो आणि त्याच्या कर्मभूमीकडे वळतो, तो म्हणजे वर्षभराची नवीन ऊर्जा घेऊनच. धन्यवाद.